shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत वटसावित्री पौर्णिमा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत हे करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून यावर्षी एकवीस जूनला आपण हे व्रत पाळणार आहोत. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा व्रत जे आहे तर ते पाळले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यही प्राप्त होते, जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्याने शुभ फळ जे आहे तर ते मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा जी आहे तर ती असते. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल, आपल्या पतीच्या सर्व अडचणी या दूर होईल आणि पतीची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तसेच पती पत्नीमध्ये कायम गोडावा हा टिकून राहील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला समजलंच असेल की आपण हे व्रत का करतो. हे व्रत आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी आपण करत असतो. असं म्हणतात की या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण हे परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्री व्रत हे करत असतात. म्हणजेच आपल्या पतीच्या प्रगतीसाठीच आपण हे व्रत जे आहे तर ते करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, पतीला सतत अपयश येत असेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वाद विवाद होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
तर उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर उपाय हा तुम्ही सकाळीही करू शकतात, दुपारीही करू शकतात किंवा संध्याकाळीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीची सर्वप्रथम पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. ही पूजा करून झाल्यानंतर ना जेव्हा तुम्ही घरी येशाल, घरी आल्यानंतर ना लगेच हा उपाय जो आहे तर तो करू शकता किंवा तुम्हाला तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पूजेचं ताट जे असतं तर ते घ्यायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिव्यामध्ये चुकूनही तूप तुम्हाला घालायचं नाही, जे तेल आहे तर तेच तेल तुम्हाला घालायचं आहे. आणि यानंतर ना आपल्याला यामध्ये अखंड जे तांदूळ असतात, तुटलेले फुटलेले असे तांदूळ नसणारे अखंड तांदूळ जे आहे तर ते मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. या मुठभर तांदळामध्ये एक सुद्धा तुटलेला तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा नाही. अखंड मुठभर तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. थोडासा गंध तुम्हाला बनवायचा आहे, कुंकू घेऊन कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला गंध बनवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या पतीला आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना आसनावर तुम्हाला बसवायचं आहे. यानंतर ना पतीला गंध लावायचा आहे, अक्षता त्या गंधावरती लावायच्या आहेत आणि यानंतर त्या दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर ना ज्या वाटीमध्ये आपण अखंड तांदूळ घेतलेले होते ते मुठभर तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला आपल्या पतीवरून हे तांदूळ जे आहे तर ते फिरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारतो की सात जन्म मला हाच पती मिळावा, अगदी त्याच प्रकारे सात वेळा हे तांदूळ जे आहे तर ते आपल्या पतीच्या डोक्यावरून तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतरनं हे तांदूळ जर तुम्हाला तुमच्या घराजवळ वटवृक्ष असेल, वडाचं झाड असेल तर त्या झाडापाशी जाऊन तुम्ही अर्पण करू शकतात किंवा ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना देखील खाऊ घालू शकता किंवा गाईला खायला दिले तरीसुद्धा चालेल. यानंतरनं जो दिवा होता तर तो दिवासुद्धा तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडाखाली तुम्हाला ठेवून यायचा आहे. बघा, प्रयत्न करा तिथे ठेवण्याचा, परंतु आता वडाचं झाड लांब आहेत, घराजवळ नाही आहेत, तर मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी तो दिवा तुम्हाला उचलून तुळशीपाशी ठेवायचा आहे. तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर ज्या दिव्याने आपण आपल्या पतीचा औक्षण के केलेला आहे तर तो दिवा तुम्हाला घेऊन तुळशीपाशी ठेवायचा आहे आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. वटसावित्री पौर्णिमेला हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या पतीच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, पतीची प्रगती होत असते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पती पत्नीमध्ये असणारा गोडावा हा कायम टिकून राहतो. काही वाद असेल तर ते वाद देखील दूर होतात आणि हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो.
म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय करायच्या अगोदर तुम्हाला वटवृक्षाची पूजा ही करायची आहे आणि यानंतर लगेच हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.